Hi everyone, I am Shweta Maske this side. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण आहोत सोलापूरमधील बस स्टँडवरती. मी इथं बस स्टँडला का आले तुम्हाला समजेलच पुढे, कारण आज माझी ऑर्डर होती अक्कलकोटला. तर मी अक्कलकोटला ब्राईड करण्यासाठी निघाले होते, पण तुम्ही बघू शकता एवढी गर्दी होती भयानक. ओ my God, खूप असं गर्दी होती आणि ऊन होता, त्यामुळे मी स्कार्फ बांधला होता. तर नंतर ना बस तर येत नव्हती लवकर. मग तुम्ही बघू शकता मी बस स्टँडवरून रिटर्न रंगभवनला येऊन तिथून ट्रॅव्हल्सने निघाले, कारण की मुंबई पुणेवरून एक ट्रॅव्हल्स आलेली होती जस्टच आणि ती आली होती. आता सिव्हिल चौकात आहोत आपण, इथून आपण निघालो आहोत. आता डायरेक्ट आपण पोलीस मुख्यालयापासून जात आहोत. तुम्हाला पुढे समजेलच आजची जी गडबड आहे, गोंधळ आहे ती तुम्ही बघू शकता. इतकी भयानक म्हणजे सोबत आजचा दिवस गेला, इतकी गर्दी. आणि आपण आहोत आता सध्या पाण्याच्या टाकीजवळ. इथून आपण अक्कलकोट रोडला टर्न घेतला आहे आणि मी समोरच होते, कारण अक्कलकोट एका तासाचा रस्ता होता, त्यामुळे मी मध्ये बसले नाही आणि मी एक तासाच्या प्रवासानंतर उतरले अक्कलकोटला आणि एक ॲटो बुक केली आणि ॲटोने डायरेक्ट लोकेशनला गेले. माझ्या ब्राईडला मी फोन केला, मी आलेले आहे अक्कलकोटला. तरी मला असं टेन्शन होतं की मी जायच्या आधी ब्राईड येऊन बसते का काय, बट तसं झालेलं नाही की नेहमीप्रमाणे मीच आधी गेली, कारण की मेकअप आर्टिस्टला नेहमीच टेन्शन असतं की आपण त्यांच्या आधी जावावं, कारण वेळ तर आपल्याला देत नसतात ब्राईड आल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता हे होतं एक मठ तिथे आणि हा इथेच लग्न होतं ब्राईडचं. तर मी ॲटोने आले. आल्यानंतर मी विचारलं ॲटोवाल्याला इथंच आहे का एक्झॅक्ट, आणि लोकेशन मी चेक केलं, माझं कन्फर्म आहे का. ब्राईडला कॉल करून सांगितलं. तुम्ही बघू शकता मी आलेली होती, ब्राईड आलेली नव्हती. तर हे रूम आहे, तुम्ही बघू शकता तिथे एक्सटेन्शन जे बोर्ड आहे, सॉरी ते जे बोर्ड आहे चार्जिंग बोर्ड, ते सुद्धा तुटलेलं होतं, पूर्ण वायर त्याची निघाली होती. आणि मी इथं बसली होती आणि एक अशी रूम होती आणि तिथे सगळे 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 त्यांचे रिलेटिव्स तिथंच होते. या अशा गर्दीमध्ये मला मेकअप करायचं होता. मी ब्राईडला सांगितलं होतं की एक प्रायव्हेट रूममध्ये आपल्याला ठेव, तर ब्राईड हो म्हणली होती, सिंगल रूम आपल्याला आहे. ब्राईड आल्यानंतर ब्राईडची लगेच बिफोर आफ्टर व्हिडिओ घेतली, कारण आर्ग्युमेंटसाठी टाईम नसतंच आपल्याला, जसं आहे तसं एक्सेप्ट करावं लागतं शेवटी.
कारण त्यांना समजणं खूप महत्त्वाचं असतं की जर व्यवस्थित शांत जर रूम असेल तर तिचा मेकअप आणखीन फास्ट होण्यासाठी मदत होतो. तर मी मेकअप करत एवढी सगळी गर्दी होती, कारण मास्क लावणं तर कंपल्सरी होतं. मास्क लावलं आणि तुम्ही बघू शकता बिफोर आफ्टरचे व्हिडिओ घेतले. तुम्ही ब्राईडला किती पण सांगा असं करू नको, तसं करू नको, करू नको, ती ब्राईड करणारच. मी माझ्या ब्राईडला इंस्ट्रक्शन दिली होती, असं नको करू, तुला काही झालं तर मला सांग, तरी पण ब्राईड तसं करत होती. मी फास्ट मेकअप करून घेऊन हेअरस्टाईल करून घेतली. हेअरस्टाईल झाल्यानंतर ना फ्लावर्स वगैरे त्याला अटॅच केले, तुम्ही पुढे बघू शकता. आणि तुम्ही बघू शकता अशी रूम होती, त्या रूममध्ये फॅनसुद्धा नीट अवेलेबल नव्हता आणि एक छोटीशी कोपऱ्यातली रूम, कोपऱ्यातली जागा जिथे मी तुम्हाला पाठीमागे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बॅग ठेवले होते आणि ब्राईडला सांगितलं होतं की मेकअपच्या आधी काय करायचं राहतं काय नाही, तर ब्राईडने ते इन्स्ट्रक्शन टोटली फॉलो केले असं म्हणता येणार नाही, बट थोडेफार केले. तुम्ही बघू शकता एवढं हाल हाल माझे होत होते, पण जो मिनी फॅन होता तो कंपल्सरी सर्व मेकअप आर्टिस्टने आपल्या व्हॅनिटीमध्ये ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण सगळीकडेच फॅन, कूलर, AC available असतात असं नसतात. माझ्या ह्या ब्राईडच्या वेळेस बोर्डसुद्धा अगदी तुटलेला होता. शक्यतो मी ब्राईडला रिक्वेस्ट करते की तुम्ही किमान बघताना अशी रूम बघा जिथं तुम्हाला लाईटचं बोर्ड व्यवस्थित आहे, तुमच्या स्वतःसाठी फॅन आहे किंवा ACची सोय आहे आणि किमान 2 तास तरी तुमचा मेकअप करताना तुमच्या रूममध्ये कोणीही नसणार. तुम्ही बघू शकता मी मेकअप करते, माझ्याच एक्सटेन्शन बोर्डला त्यांचं मशिनरी अटॅच करते, त्यांनी इतकं डिस्टर्ब होत होतं ना भयानक, तरीसुद्धा माझं जे लक्ष होतं ते पूर्ण माझ्या ब्राईडवरती मी देण्याचा मी प्रयत्न केला. मी असं माझ्यावरती काही फरक होऊ दिला नाही. मला माहिती आहे की एकतर आपल्याला गडबड असते, टाईमच्या आधी आपल्याला ब्राईडला रेडी करायचं असतं आणि तेवढ्यामध्ये आपल्याला असं डिस्टर्ब होत होतं सारखं. आणि मला येऊन फोटोग्राफर सांगत होते की लवकर ब्राईडला पाठवा, फोटो काढायचे आहेत ब्राईडचे. मग तुम्ही समजू शकता एका मेकअप आर्टिस्टवरती किती असं प्रेशर होतो. एकतर टाईम देत नाहीत, हवी तशी रूम भेटत नाही आपल्याला आणि कोऑपरेट तर बिलकुल करत नाहीत, मग त्यामुळे मग आपल्याला खूप टेन्शन होतं.
तर ब्राईडचा मेकअप इतका छान झाला होता. ब्राईडला असा हेवी मेकअप नको होता, तिला नॅचरल सटल मेकअप पाहिजे होता. तर मी पिन्स बॅगमध्ये होते, सगळं मला स्वतःला करायचं होतं, कारण असिस्टंट वगैरे कोणीच नव्हतं. सगळं काम मी करते माझं. तुम्ही बघितलं असाल ब्लॉगमध्ये, कंटिन्यू पाहिला असेल तर हा व्लॉग विदाऊट स्किप करता कंटिन्यू पाहायचा आहे तुम्हाला. आणि जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि ते तुम्हाला हेल्पफुल ठरणार आहे. आता सध्या उन्हाळा असल्यामुळे आपण खूप हेवी ड्रेसेस नाही घालू शकत ऑर्डरला जाताना. हलके फुलकेसे कपडे आणि लाईट कलरचे आपल्याला वेअर करायचे आहेत, तुम्ही बघू शकता. आणि माझ्यासोबत एक इश्यू असा झालेला की ब्राईडला मी सांगितलेलं की ऑइल लावू नको, तर ब्राईडला आंघोळ घालताना ऑइल लावलेले आणि ब्राईडने हेअर वॉश केला नव्हता, ऑइल हेअरला तसंच होतं. तर तुम्ही समजू शकता किती कॉम्प्लिकेटेड जातं तुम्हाला हेअरस्टाईल करण्यासाठी. एनिवे, तर ब्राईडने काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे की आपण आपला एक स्पेशल डे आहे तर आपण हेअर वॉश करणं, आपल्या हेअरवरती थोडे पण ऑइल न ठेवणे, व्यवस्थित शॅम्पू लावून हेअर वॉश करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जे मी क्रिम्पिंगसाठी यूज करते ते आयकॉनिकची मशीन आहे, आयकॉनिक क्रिम्पर. तर मी थोडीशी तिची कर्ल्स समोर आहेत, मग ते कर्ल्स मी थोडंसं स्ट्रेट करून घेण्याचा प्रयत्न होते, कारण मला पुढे एक वेगळं काहीतरी हेअरस्टाईल द्यायची होती, तिच्या चेहऱ्याला सूट होईल अशी. मग ती मी त्यानुसारच प्रयत्न करत होते तिला काय सूट होईल. आणि माझी इन्स्टा ID आहे Shweta maske makeover. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझी इन्स्टा IDची लिंक देते, तुम्हाला इन्स्टावरती मला जाऊन फॉलो करायचं आहे, तुम्ही बघू शकता. ब्राईडला खूप जण विचारत होते मेकअप कसा, वाव छान वाटते. आणि ब्राईडची जी खुशी आहे त्याच्यावरून आपल्याला समजतंच की आपला मेकअप कसा झाला. सो आपण एवढे कष्ट घेतोय तर त्याची व्हॅल्यू करणं पण महत्त्वाचं आहे. तेवढ्या सगळ्या कंडिशनमध्ये आपण हे करतोय. मी थोडे थोडेसे स्ट्रेट करून घेण्याचा प्रयत्न केले क्रिम्पिंगनेच, because स्ट्रेटनरची इथे काय गरज नव्हती, त्यामुळे मी स्ट्रेटनर घेऊन गेली नव्हती. आणि छान झाले तरीसुद्धा. आणि तुम्ही पुढे पाहालच की मी एक्झॅक्ट कशी हेअरस्टाईल केली आहे आणि तिला सूट झाली का नाही.
टाईम नव्हता, त्यामुळे मी जास्त जास्त मोठे सेक्शन घेत होते, बट त्याच्यानी काही तिचे नीट होत नव्हते, मला कमी सेक्शन घ्यावं लागले. I hope की तुम्हाला हे असे ब्लॉग्स माझे हेल्पफुल ठरतील, कारण की प्रत्येक मेकअप आर्टिस्टला वेगवेगळे प्रॉब्लेम्स येतात. सगळा मेकअप ऑल ओव्हर डन झाला, तुम्ही बघू शकता मी फ्रंटला कशी हेअरस्टाईल केली आहे. त्याच्यानंतर ना मी तिची मंडवाळी जे राहतात ते बांधून घेतली तिला. आणि मी वन साईडनं पाहत होते तर लेफ्ट साईडची वर जात होती, तर मी नंतरनं पुढे येऊन पाहिले तर ओके केली. आणि तुम्हाला मागून बघून समजेलच की एक छोटी हे पण होती तिथं सामान ठेवलेलं, तर तिथून तुम्हाला अंदाज येईल की अशी खूप मोठी आणि एकदम सुटसुटीत रूम काही नव्हती. सारखं कोणी जात होतं कोणी येत होतं, सारखं असं प्रॉब्लेम होता. आणि याच्यामध्ये मी रिंग लाईट घेऊन गेली नाही, ते माझं खूप मोठं बेनिफिट्स झालं, कारण प्रत्येक वेळेस आपण फोटोचाच विचार नाही करू शकत, कारण की अशा आपण गावाकडे गेलो तर आपल्या रिंग लाईटचे 3 13 9 ऑर्डर झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर आपण कुठे ऑर्डरला जातो आहे आणि सिच्युएशन काय आहे हे समजणं खूप महत्त्वाचं आहे, कारण सगळ्यांना समध्या गोष्टीची जाणीव नसते. तर खूप लेट तर होत होता, पण आणखीन नवरीला बोलवण्यासाठी असं कोणी आले नव्हते, पण फोटोग्राफरच सारखं सारखं येत होते. तर फास्ट झाला मेकअप. I hope की नवरीला पण खूप आवडला, तुम्हा सर्वांना पण खूप आवडेल. आणि मी पुढे तुम्हाला फोटो दाखवणारच आहे. आणि मी असा एक वेगळा ट्विस्टेड बन घेतला होता. वन साईडला मी रोज अटॅच केले होते आणि बॅक साईडला मी बीट्स अटॅच केले होते. ते सुंदर असे दिले होते, युनिक असं होतं तिच्यासाठी, कारण की तेच ते टिपिकल सगळे पेटल्स अटॅच करणं किंवा तेच ते फ्लावर्स मी तसं काय केलं. नंतर ना मी थोडंसं ब्लश अँड हायलायटर लावून तिला टचअप दिला, कारण की हेअरस्टाईल करेपर्यंत थोडासा लाईट झाला होता. मी तिला दिला कारण की फोटोमध्ये आणखीन थोडं सुंदर येण्यासाठी. ती सांगत होती मला जास्त ब्लश नको आहे, मग त्या अकॉर्डिंगच जशी ब्राईडची डिमांड असते त्यानुसारच आपण करतो. तर तिला मी एक टिश्यू पेपर दिला होता आणि सांगितलं होतं की जिथं तुला स्वेट आलं तर थोडंसं टॅप कर, कारण की ऊन भरपूर भरपूर असं ऊन होतं अक्कलकोटला त्या दिवशी. अगदी उन्हामध्येच तिचं लग्न होतं आणि कूलरची सोय नव्हती किंवा ACची सोय नव्हती, फॅन होता तो पण तिच्या स्टेजवरती. आणि तिचे फोटोशूट झाले होते फोटोग्राफरकडून. लगेच मी हे फोटोज घेतले, तुम्ही बघू शकता किती सुंदर असे फोटोज येत आहेत तिचे.
वाव, खूप भारी असं छान छान पोज देत होती. आणि इथं लग्न होतं तिचं, तुम्ही बघू शकताय. सगळीकडे पत्रेच पत्रे दिसत आहे तुम्हाला आणि एक दोन फॅन साईडला दिसत आहेत. काय माहिती कसं होईल, बट मेकअप तर खूप छान झाला होता. ती उन्हामध्ये फोटोशूट केली अर्धा पाऊण तासामध्ये, तुम्ही बघू शकताय. आता ती ब्राईड समोरून, मग मी ब्राईडला हाय केली, मामाला घेऊन या म्हणून सांगत होते. तर नवरी जात होती, किती खुश होती बघू शकता. हाय केली नवरीला. छान तिला विचारलं मेकअप कसा वाटते, तर विचारली छान वाटतोय दी. तुम्ही बघू शकता तिचे फोटोज मी अटॅच केले आहेत. इतकी उन्हामध्ये ती फोटोशूट केली, बट तिच्या मेकअपला काहीसुद्धा स्वेटिंग झालेली नव्हती. तुम्ही बघू शकता, वाव, किती सुंदर लुक दिसतोय तिचा. तुम्हाला कसा वाटला हा मेकअप नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघा, अगदी तिला शोभेल असा मी मेकअप केला आणि लिपस्टिक, साडी, फ्लावर्स अगदी कॉम्बिनेशनमध्ये मी केलेले आहेत, मॅच होईल असं. आणि इथून माझा मेकअप डन झाल्यानंतर त्यांचे फंक्शन चालू झाले आणि इथं असा लुक होता. मी गेले तेव्हा मंडपसुद्धा मारला नव्हता, नंतर मारलं. आणि माझा लुक असा होता. नंतर ना ब्रदर आला मला घेऊन जाण्यासाठी आणि मी जाणार होते मम्मीकडे. तर अक्कलकोटपासून माझं घर होतं जवळ, तर तुम्ही निघाले आणि बॅग, तितकी मोठी बॅग एका साईडला आणि सॅक माझ्या पाठीला आणि असल्या उन्हामध्ये मी निघत होते आणि ब्लॉग कंटिन्यू करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बघू शकता रोड ही अगदी खराब रोड होता आणि त्या सिच्युएशनमध्ये अशी बॅग वन साईडला घेऊन जाणं खूप स्ट्रगल होतं. मेकअप आर्टिस्टची लाईफ not easy, but खूप कष्ट तर असतातच. कोणती पण गोष्टी फ्रीमध्ये नाही भेटत आपल्याला, तुम्हाला पुढे समजेल. बघा रोड किती खराब लागला आहे, असला भयानक रोड, बापरे. आणि अशी बॅग घेऊन मी चालले आणि ते पण मेकअपचे इतके एक्सपेन्सिव्ह प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये. तर काही नाही, सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज करायला येणं खूप महत्त्वाचं असतं. तर आणि ते मी मॅनेज करते सुद्धा. आणि थोडा रोड चांगला होता आणि थोडा रोड खराब होता. हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही एक्सायटेड आहात ना, ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि मेकअप कसा वाटला सांगायला अजिबात विसरू नका.